नमस्कार, प्रेम जिव्हाळ्यामध्ये तुमचं स्वागत आहे. आज बनवणार आहे तांदळाची खीर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्त आपण बनवणार आहोत तांदळाची खीर. तर चला तर तांदळाची खीर कशी बनवायची ते बघून घेऊया. तर हे 1 चमचा आधी मी तूप टाकले, 1 चमचा, हे 2 चमचे आणि हे 3 चमचे. 3 चमचे मी तांदूळ घेतले, आंबेमोहर तांदूळ आहे. आणि आता तो आपण मस्त गुलाबी रंगावर भाजून घ्यायचा आहे. आता याला चांगलं मस्त असं गुलाबी रंगावर आपण भाजून घेऊया. हे बारीक गॅसवर आपण तांदूळ भाजतोय, याला चांगलं असे लाल होईपर्यंत. आणि इकडं आपण आता अर्धा लिटर दूधसुद्धा गरम करायला ठेवले. हे अर्धा लिटर दूध आहे, आपण अर्धा लिटरचीच खीर बनवतोय तांदळाची. आणि हे इकडे बघा बदाम आहेत, किसमिस आहे, खजूर आहे आणि हे काजू. काजू माझ्याकडे थोडेसेच आहेत. तर हे मी आता हे मस्त असे बारीक चिरून घेते. आणि ही वेलची पूड आहे, ठीक आहे. आणि हे तूप आणि हे आपण हे तांदूळ चांगले गुलाबी रंगावर भाजलेत मस्त असे. आता हे आपण काढून घेऊया. आपले काढून झालेत. हे तांदूळ एका प्लेटमध्ये मी काढून घेतलेत, हे चांगले भाजलेत. आणि इकडे अर्धा लिटर दूध आहे ठेवले. आणि इकडे हे काजू किशमिश आहे, हे आपण मस्त असे बारीक चिरून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे आपण हे सगळे बारीक कट करायचे. आता आपले हे तांदूळ मिक्सरला लावून झालेत. हे बघा, असे बारीक बघू शकता तुम्ही. हे बघा, असे बारीक करून घेतलेत एकदम. हे बघा, असे बारीक केलेत एकदम रव्यासारखे असे. आता हे आपल्या इकडे दूध ताप, या दुधामध्ये आपण हे सगळे काढून घेणार आहे. आता या दुधामध्ये हे सगळे तांदूळ मी टाकून घेते. हे बघा असे, ठीक आहे. आणि असं चांगलं ढवळून घ्यायचं आहे. हे अर्धा लिटर दूध आहे आणि 3 चमचे आंबेमोहर तांदूळ आहे. या मिक्सरमधले मी सगळे काढून घेतले तांदूळ, जे वाटून घेतलेत आपण, चांगल्या तुपावर भाजून घेतलेत आणि आता ह्या याच्यात टाकलेत. हे बघू शकता तुम्ही. हे बघा, हे तांदूळ आपण या दुधामध्ये टाकलेत. आता याला आतून 10 ते 15 मिनटं चांगले शिजवून द्यायचे तांदूळ आतमध्ये टाकलेत ते, ठीक आहे. हे बघा, आता आपण या खीरमध्ये तांदूळ टाकून घेतलेत आणि तांदूळ पण मस्त असे शिजलेत, बघू शकता तुम्ही, एकदम मऊ असे. आणि या दुधाचा पण कलर चेंज झाला. याच्यामधली साई आहे ती सुद्धा मी याच्यातच मिक्स केली आहे, दुधावरची जी साई होती ती. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहे, तांदूळ मस्त शिजून झाले, तर याच्यामध्ये आपण टाकणार आहे साखर. ते मी 1 वाटी बघू शकता, असा एक पेला आहे, हा अर्धी वाटी म्हणजे एकदम अर्धी वाटी साखर टाकते मी. आणि ढवळून घेतलं, चांगलं मिक्स करून घेतलं. आणि त्याच्यामध्ये हे काजूचे तुकडे टाकलेत, काजू, बदाम, मनुके आणि काळे मनुके, हे सुद्धा दोन्ही मनुके टाकलेत मी याच्यामध्ये. बदाम टाकलेत आणि काजू टाकले. हे केशर, हे केशर पण दुधामध्ये मी भिजवून ठेवलं होतं 10 मिनटं, हे पण मी टाकते याच्यामध्ये. आणि अजून याला 5 मिनटं आपण उकळी येण्यासाठी ठेवून देऊया आपल्या खिरीला. ठीक आहे. आणि याच्यामध्ये हा 1 चमचा तूप पण मी टाकते. अशा प्रकारे ही आपली तांदळाची खीर बनून रेडी आहे. अर्धा लिटर दुधामध्ये ही मी खीर बनवली, बघू शकता. आता याला आपण 5 मिनटं झाकून ठेवूया. चला तर मग बघूया ही आपली खीर कशी तयार झाली. हे बघू शकता आपल्या खिरीला कलर पण किती छान आला आहे आणि झटपट घरात असणाऱ्या वस्तूपासून ही मी खीर तयार केली. एकदम फटाफट 15 ते 20 मिनिटातच झाली ही आपली खीर. आणि याचा कलर पण बघू शकता किती छान झाला आहे. आता याला कलर, याची चव वाढवण्यासाठी आता आपण गॅस बंद करूया आणि थोडीशी वेलची पावडर टाकूया आणि थोडंसं किसून, जास्त नाही बरं का, थोडंसं किसून, हे बघा थोडंसं चिमूटभर मी जायफळ टाकले. आणि परत एकदा आपण ही आपली खीर मस्त खमखमीत अशी खीर हलवून घेऊया आणि ही आपली खीर रेडी आहे खाण्यासाठी. कुकरला भात वगैरे काय असा शिजवून नाही घेतला, झटपट अशी मिक्सरला लावली. 2-3 चमचे तांदूळ घेतले, दूध गरम करायला ठेवलं, त्याच्यातच तांदूळ मिक्सरला लावून ते टाकून दिले. वरून काजू किसमिस टाकली, वेलची टाकली, साखर टाकली आणि ही आपली बनवून आहे मस्त चमचमीत खीर. आता आपण याच्यावर हे काजू किशमिश टाकूया मस्त, हे बघा. आणि अशी आपली तयार झाली आहे तांदळाची खीर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त ही बनवलेली आहे मी झटपट तांदळाची खीर, कारण त्यांच्या कुठल्याही कार्यक्रमाला, बुद्ध पौर्णिमेला आम्ही अशी तांदळाचीच खीर बनवतो, म्हणून मी ही तुमच्यासमोर सादर केली आहे तांदळाची खीर, झटपट बनणारी तांदळाची खीर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ही तांदळाची खीर खूप आवडायची, म्हणून प्रत्येक कार्यक्रमाला तांदळाची खीर बनवली जाते. म्हणून आजसुद्धा त्यांच्या जयंतीला मी तांदळाची खीर ही तुमच्यासमोर दाखवली आहे माझ्या पद्धतीची. तुम्हाला जर आवडली असेल माझी खीर किंवा खीर बनवण्याची पद्धत तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Tata, bye bye.